अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन आयमा या संस्थेचे आयमा रिक्रिएशन सेंटर येथील टर्फचे उद्घाटन नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शहा यांच्या हस्ते सकाळी दहा वाजता झाले यावेळी व्यासपीठावर आयमाचे अध्यक्ष ललित बुब सरचिटणीस प्रमोद वाघ आयमाचे बी पी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळे आयमाचे माजी अध्यक्ष आणि निमाचे अध्यक्ष धनंजय बेळे आयमाचे आय पी पी निखिल पांचाळ होते यावेळी विनोद शहा यांच्या शुभ हस्ते मल्टी स्पोर्ट्स टर्फचे उद्घाटन संपन्न झाले यावेळी आयमाचे अध्यक्ष ललित बोब यांनी आपल्या प्रास्ताविकात उद्योजकांना आणि सर्व क्रिकेट संघांना संबोधितांना सांगितलं की आयमा उद्योजकांसाठी विविध प्रकारचे कार्यक्रम आणि विविध सेमि सेमिनारचं आयोजन करत असते त्याच धर्तीवर उद्योजक आणि त्यांच्या कुटुंबियांना आणि कामगारांना सर्व प्रकारच्या खेळाच्या सुविधा एकाच ठिकाणी मिळाव्यात या दृष्टिकोनातून टर्फ क्रिकेट सेवा आणि इतर सेवा सुविधाही सुरू करण्यात आल्या आहेत त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा असे आवाहनही त्यांनी केलं आहे याप्रसंगी नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद शहा यांनी आयमा अध्यक्ष ललित बुप यांच्या कार्यपद्धतीचं कौतुक करताना आंबड औद्योगिक वसाहत आणि सातपूर औद्योगिक वसाहत तसेच नाशिकसाठी चांगले इन्फ्रास्ट्रक्चर उभारले असून उद्योजक सभासद कर्मचारी यांना याचा लाभ मिळणार आहे सर्व सुविधा एकाच ठिकाणी मिळणार आहेत यावेळी आयमाचे बी ओ पी पी चेअरमन ज्ञानेश्वर गोपाळ म्हणाले की पंधरा ते वीस वर्षांपासूनचे आयमाचे असलेले स्वप्न आज पूर्ण झाल्याचं बघून समाधान लाभलंय निमाचे अध्यक्ष धनंजय बळे यांनीही आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की लघु आणि माध्यम उद्योजकांचे प्रश्न सोडवतानाच या रिक्रिएशन सेंटरमुळे आनंदाचाही उपभोग घेता येणार आहे एक विरंगुळा या रिक्रिएशन सेंटर येथील सुविधांमुळे उपलब्ध होणार आहे पाच ते सात वर्षांपूर्वी आयमारी क्रिएशन सेंटरमध्ये कॅरम टेबल टेनिस आणि बॅडमिंटन सुविधा हॉलमध्येच सुरू केल्या होत्या त्या सर्व सुविधा आता उद्योजकांना एकाच ठिकाणी मिळणार आहेत असंही यावेळी त्यांनी सांगितलं आयमाचे आय पी पी निखिल पांचाळ म्हणाले की टर्फ आणि आयमाच्या सुविधांमुळे उद्योजक कामगार यांच्या समाधान असल्याचं जाणवत आहे त्यामुळे वातावरण निर्मितीही चांगली होईल दिवसेंदिवस वाढत असलेल्या आयमा उपक्रमांमुळे आयमा रिक्रिएशन सेंटर येथील सुविधांमध्ये वाढ होणार असल्याचंही त्यांनी सांगितलं आहे क्रिकेट स्पर्धेत कॉर्पोरेटमध्ये खालील संघांनी भाग घेतला इनोवा रबर रोठे एरंडे इंडिया इमर्सन एक्सपोर्ट कोसो इंडिया एम एस एल ड्राईव्हईन सिस्टीम तुषार प्रिसिसिव्ह कॉम्पोनंट्स गोल्डन प्रेसिजन्स स्टपिंग्स डेस्टक इंजिनियर्स अनिष्ट फार्म इक्विपमेंट्स समसोनाईट थायसॅन ग्रुप आंबर फोर्स झेड टेकिंग सर्वसेस एम एस एस इंडिया रिशभ इन्स्ट्रुमेंट्स जाणवी मशीन्स आयमा झोलोटेक मेटाफोर्स युनायटेड हिट ट्रान्सफर एम एस एमईमधून मावरिस कौटिल्य टायटल्स रॉयल इंग्स चॅलेंजर्स ऑर्चिड सायंटिफिक अँड इनोव्हेटिव्स इंडिया भाग्यश्री इंजिनिअरिंग रामशक्ती शक्ती ट्रॉझॅक्ट जे जे वॉरियर्स एन एस के फॅब अँड वेल्ड प्रतीक महाजन यांनी सहभाग घेतला याप्रसंगी आयमाचे सरचिटणीस प्रमोद वाघ यांनी उपस्थितांचे आभार मानले यावेळी आयमाचे उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे उमेश कोठावदे सचिव योगिता आहेर सचिव आणि आयमा रिक्रिएशन सेंटरचे चेअरमन हर्षद बेळे खजिनदार गोविंद झा माजी अध्यक्ष वरुण तलवार एस एस आनंद जे आर वाघ विवेक पाटील राजेंद्र आहिरे सुदर्शन डोंगरे आदी उद्योजक आणि टीम प्रतिनिधी उपस्थित होते कार्यकारिणी सदस्य दिलीप वाघ अविनाश मराठे जगदीश पाटील मनीष रावळ राहुल गांगुर्डे जयंत पवार सुमित बजाज कुंदन डरंगे धीरज वडनेरे अभिषेक व्यास श्रीलाल पांडे अजय यादव रवी श्यामदासानी विनोद कुंभार श्वेता चांडक मनोज मुळे संदीप जगताप शरद सूरज आदी मान्यवर उपस्थित होते आज आयमा मल्टी स्पोर्ट्स टर्फच या ठिकाणी उद्घाटन झालंय अतिशय चांगलं एक इन्फ्रास्ट्रक्चर या आयमाच्या या परिसरामध्ये या ठिकाणी उभं केलेलं आहे नक्कीच याच्यामुळे आयमाचे सगळे सभासद असतील किंवा इंडस्ट्रीमधले जेवढे कर्मचारी असतील यांच्यासाठी एक रिक्रेशनसाठी चांगली स्पोर्ट्स फॅसिलिटी या ठिकाणी ललित बुब यांच्या अध्यक्षतेखाली असलेल्या आयमा यांनी उभी केलेली आहे या प्रसंगी मी त्यांना सगळ्यांना या कार्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या सगळ्या वास्तूला मनापासून शुभेच्छा देतो मल्टी युटिलिटी क्लब जो आयमात तयार झालेला आहे नक्कीच त्याच्यानी सगळे उद्योजक तुम्ही हे बघितलं तर ह्या परिसरात असं ही फॅसिलिटी अवेलेबलच नाही आहे आणि अंबडमध्ये जास्तीत जास्ती लघु आणि मध्यम उद्योग आहेत आणि त्याच्यासाठी ही जी फेसिलिटी तयार केलेली आहे त्याच्यानी फक्त स्पोर्ट्स नव्हे पण एक जुळून सगळे जे काही येत आहेत आणि चांगलं हेल्थसाठी आणि एक चांगलं एक वातावरण निर्मिती तयार होईल हा फक्त एक ही फक्त एक सुरुवात आहे त्याच्यानी पुढे जसं अध्यक्षांनी सांगितलंय तसे वेगवेगळे वे जे काही स्पोर्ट्स ऍक्टिव्हिटीज इकडे चालू होतील आणि हे फार चांगला उपक्रम आहे आणि आय एम शुअर इट विल बी अ फेदर इन द इंडस्ट्रीटी धन्यवाद नमस्कार आज वीस एप्रिल शनिवार दोन हजार चोवीस रोजी आयमा म्हणजे अंबड इंडस्ट्रीज इंडस्ट्रीज मॅन्युफॅक्चर्स असोसिएशन यांच्या रिक्रिएशन सेंटरमध्ये आज आपण श्री विनोदजी शाह जे नाशिक डिस्ट्रिक्ट क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहे त्यांच्या हस्ते आपण हा एक मल्टी स्पोर्ट युटिलिटी टर्फ दे जे याचा आपण इनॉग्रेशन केला आणि ह्या इंडस्ट्रीसाठी आपण हे लोपा लोकार्पण केला ज्यांना ज्यां जे, ज्याच्यामुळे आपल्याला चा एक चांगला वातावरण हेल्दी वातावरण आपल्या उद्योजकांसाठी त्यांच्या वर्कर्ससाठी एम्प्लॉईजसाठी निर्माण करता येईल ह्या अंबड या वसायतमध्ये भरपूर स्मॉल स्केल मिडियम स्केल इंडस्ट्रीज आहे आणि याच्यासाठी त्यांना काहीतरी एक चांगलं एक स्पोर्ट्स कारण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हा एकमेव एक असा म्हणजे माध्यम आहे ज्याच्यामुळे गरीब श्रीमंत किंवा जात पात कुठेही अडी अडी अडचण येत नाही आणि याच्या या या स्पोर्ट्सच्या माध्यमाने सगळे एकत्र येतात खेळतात आणि जे पण त्यांचे मना मनाचे मनमुटाव किंवा काय असेल ते दूर होतात तर त्याच अनुषंगाने एक चांगला मेसेज आपल्या सगळ्या सोसायटीमध्ये शहरामध्ये बाहेर पण जायला पाहिजे त्या अनुषंगाने पण हा एक धोरण आहे की लेबर अनरेस्ट हा नाशिक मुक्त झालेला आहे आणि इथे सगळ्यांमध्ये एकदम एकच ऑब्जेक्टिव्ह आहे की आपल्या नाशिक शहराला किती प्रगतीशील करायचं का सुरू हंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चर असोसिएशन आयमा या लघु उद्योजकांच्या वेगवेगळ्या असलेल्या वेग वेग प्रश्नांना नेहमीच वेगवेगळ्या वेग स्तरावर वाचक फोडत असतात त्यांचे प्रश्न असतील त्यांचे इतरही गोष्टींसाठी शासन स्तरावर प्रयत्नशील असतानाच कामगार व्यवस्थापन आणि कामगार मालक यांच्यामध्ये एक सौदार्यपूर्व वातावरण राहावं तसंच आपल्या रोजच्या हाड गाड्यातून उद्योजकांना एक दिलासा मिळावा या दृष्टिकोनातून जे आयमारी क्रिएशन सेंटरची मेड केली होती त्याचा पहिला टप्पा म्हणून आज हे मल्टी स्पोर्ट्स कब या ठिकाणी निर्माण केलेला आहे विनोदभाई शहा यांच्या हस्ते आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि अतिशय आल्हाददायक वातावरणामध्ये आपण इथं जर बघितलं तर खूपच प्रसन्न आणि इंडस्ट्रीमध्ये अशी हिरवळ ही पाहायला मिळाल्यामुळे उद्योजकांच्या मनात निश्चितच एक दिलासा निर्माण होईल संध्याकाळच्या वेळेस एक विरंगुळा निर्माण करण्याकरता केलेली फॅसिलिटी खूपच चांगली राहणाऱ्या येणाऱ्या काळामध्ये याची उत्तरोत्तर प्रगती होईल उद्योजक जास्तीत जास्त याचा लाभ घेतील कामगार असतील कंपन्यांच्या टीम्स असतील यांच्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीसाठी सुद्धा हे खूप चांगली एक फॅसिलिटी म्हणून उदय असेल मी या सर्व कार्यास शुभेच्छा देतो विशेषतः ललित बुब निखिलजी पांचाल वरुणजी तलवार यांच्या या टीम मध्ये ह्याची सुरुवात झाली आणि आज ते मूर्त स्वरूपात आलेले त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि मनपूर्वक अभिनंदन करतो